नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे हातकणंगलेमधून. हातकणंगले तालुक्यातील तिळवणी इथले सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी सुनील गायकवाड यांच्या वडिलांच्या नावे असणाऱ्या साडेसातशे स्क्वेअर फुटाचा भूखंड हडप करून घरगड्याच्या नावाने केला आहे. या विरोधात सर्व सरकारी यंत्रणांकडे दाद मागूनही न्याय मिळत नसल्याने जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांच्याकडे धाव घेतली. परंतु त्यांच्याकडूनही बेदखल होत असल्याने त्यांना निलंबित करावी अशी मागणी तिळवणी इथले सामाजिक कार्यकर्ते सुनील गायकवाड यांनी विभागीय आयुक्तांकडे केली आहे. त्याचबरोबर हे बेकायदेशीर काम करणारी ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी मागणीही निवेदनाद्वारे जिल्हा अधिकारी यांच्याकडे केली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तिळवणी गावातील गट क्रमांक चौतीस, घर नंबर तीनशे अठ्ठ्याण्णव, प्लॉट नंबर नऊ मध्ये साडेसातशे स्क्वेअर फुटाचा भूखंड हा शासनाने दिला असल्याने तो विकता अथवा हस्तांतरित करता येत नाही. तरीही सरपंच, ग्रामसेवक व तंटामुक्त समितीने हा प्लॉट संभाजी कांबळे यांच्या नावावर असतानाही यापूर्वी अर्ज फेटाळलेल्या सरपंचांच्या घरगड्याच्या नावावर केला आहे. संभाजी कांबळे यांनी एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार चोवीस अखेर घरफळा भरलेला असताना व तो प्लॉट त्यांच्या नावावर असताना सरपंचांनी आपल्या घरगड्याच्या नावे ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये हा प्लॉट केला आहे. त्यांच्या या बेकायदेशीर कृतीला उपसरपंच दीपक गायकवाड, सदस्य निवास कोळी, सौ नीता चव्हाण, सौ सिंधू माने व विजय कदम यांनी पाठिंबा देऊन सरकारचे नुकसान केले आहे. पदाचा गैरवापर करत शासकीय भूखंड हडप करणाऱ्या सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांना अपात्र ठरवावे. एकूण अकरा पैकी सरपंचांसह सहा सदस्य यात सहभागी असल्याने नियमानुसार अर्ध्यापेक्षा जास्त सदस्य असल्याने ग्रामपंचायत बरखास्त करावी. लोकप्रतिनिधींच्या या सरकारचे नुकसान करणाऱ्या वृत्तीला तंटामुक्ती समितीने व ग्रामसेविका सुजाता कुमार कांबळे यांनी पाठिंबा दिल्याने तंटामुक्ती समिती रद्द करण्यात यावी व ग्रामसेविकेला बडतर्फ करण्यात यावे असेही निवेदनात म्हटले आहे. गेल्या वर्षी वीस फेब्रुवारी रोजी न्यायासाठी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास सुनील गायकवाड बसले होते. जलद न्यायाची हमी देऊन त्यावेळी उपोषण मागे घ्यायला लावले होते. परंतु आज अखेर कोणतेही लेखी उत्तर आले नसल्याचे गायकवाड यांचे म्हणणे आहे. ग्रामसेवक, गटविकास अधिकारी व अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी यांना वारंवार भेटून लेखी पत्र देऊनही ते कोणतीही कार्यवाही करत नसल्याने त्यांच्यावर कारवाईची मागणी सीईओंना अनेक वेळा भेटून केली, परंतु सीईओही कोणतेही उत्तर देत नाहीत अथवा न्यायही मिळवून देत नाहीत. ते जाणीवपूर्वक दप्तर दिरंगाई करतात, सेवा हमी कायद्याची अंमलबजावणी करत नाहीत, अधिकाऱ्यांना पाठीशी घालून मनमानी करत आहेत, म्हणून त्यांना निलंबित करण्याची मागणी केली आहे. भूखंड हडप करणाऱ्या सरपंचांना ग्रामसेवक, गटविकास अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी मदत करत आहेत व अशा अधिकाऱ्यांना पाठबळ देऊन त्यांच्यावर कोणतीही कारवाई न करणारे सीईओ कार्तिकेयन एस हे कोल्हापूर जिल्ह्याचा बीड जिल्हा बनवू पाहत आहेत. भूखंड चोराला पाठिंबा देऊन उद्याचे वाल्मिक कराड जन्माला घालत आहेत. सीईओंनी कारभार स्वीकारल्यानंतर पत्रकार परिषदेत दोन दिवस फाईल टेबलवर राहिल्यास दप्तर दिरंगाईची कारवाई करणार असल्याचा इशारा दिला होता. आता सीईओंवर कोण कारवाई करणार असा प्रश्न विचारला आहे. सीईओंची सहजासहजी भेट होत नाही, त्यांच्या भेटीसाठी अनिश्चित काळ तिष्ठत बसावे लागत असल्याचा आरोप गायकवाड यांनी केला आहे.
माझं नाव सुनील सुशीला भीमराव गायकवाड. मी तिळवणी तालुका हातकणंगल्याचा आहे. साडेसातशे स्क्वेअर फुटाचा प्लॉट गावचे सरपंच राजेश बाबासाहेब पाटील यांनी आपल्या घरगड्याच्या नावाने केलेला आहे. या विरोधात मी ग्रामसेवक, बीडीओ हातकणंगले, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी कोल्हापूर जिल्हा परिषद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सीओ या सगळ्यांना निवेदन देऊन गेली दोन वर्षे पाठपुरावा करतोय, तरी मला कुठलंही उत्तर मिळत नाही किंवा न्याय मिळत नाही. म्हणून मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस यांना निलंबित करण्याची मागणी मी पुणे विभागीय आयुक्तांकडे केलेली आहे. आणि हा प्लॉट शासनाचा असल्यानं आणि तरी देखील सरपंचांनी तो आपल्या घरगड्याच्या नावाने केल्यानं ही बेकायदेशीर गोष्ट करून आपल्या सरपंच पदाचा त्यांनी गैरवापर केलेला आहे. म्हणून त्यांना अपात्र ठरवावे, त्यांना पाठिंबा देणाऱ्या पाच सदस्यांसह पाच सदस्यांचं सदस्यत्व काढून घ्यावं आणि अकरापैकी सहा सदस्य या अपात्र होत असल्याने ग्रामपंचायत बरखास्त करावी अशी मागणी आजच्या लोकशाही दिनात मी जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे. या ठरावाला ग्रामसेवकांनी पाठिंबा दिल्याने त्यांनाही या नोकरीतून बडतर्फ करण्यात यावे अशी मागणी मी केलेली आहे. आणि या सभेच्या वेळेला तंटामुक्त समितीचे सर्व सदस्य जे हजर होते त्यांना त्यांनी या ठरावाला पाठिंबा दिल्याने तंटामुक्त समिती बरखास्त करावी अशी मी आज जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केलेली आहे.